पहिल्या नजरेत प्रेम होणं ही एक अशी भावना आहे जी खूप खास असते आणि अनेक वेळा ती शब्दातही सांगता येत नाही. ती फक्त अनुभवता येते. एखाद्या क्षणात एखाद्याला पाहिल्यावर मनात काहीतरी हलतं. एक वेगळंच वाटू लागतं, जणू वेळ थांबतो, आजूबाजूचं सगळं शांत होतं आणि फक्त त्या व्यक्तीकडेच लक्ष जातं. हीच भावना पहिल्या नजरेत प्रेमात पाडण्याची ओळख असते. या प्रेमासाठी काही तयारी नसते, ना कोणतीही योजना असते, ना ओळख असते, ना संवाद असतो. पण तरीही या नजरेमागे एक आकर्षण असतं आणि एक हळवी ओढ असते. त्या व्यक्तीच्या हास्यात, चालण्यात, अगदी त्याच्या उपस्थितीतही एक जादू असते. त्यामुळे मन नकळतपणे त्याच्याकडे ओढलं जातं. हे प्रेम शरीरापेक्षा मनावर आणि भावना त्यांच्यावर आधारलेलं असतं. विज्ञान सांगतं की अशा वेळी मेंदूमध्ये काही रसायन सक्रिय होतात, जे आनंद, उत्साह आणि आकर्षण निर्माण करतात. पण प्रेम ही फक्त मेंदूची क्रिया नसते, ही हृदयाची भावना असते. पहिल्या नजरेत जे प्रेम वाटतं ते मनाच्या खोल आतून येतं आणि आपल्याला वेगळं भासतं. असं प्रेम कायम टिकेलच असं नाही, पण ते एक सुरुवातीचं स्वप्न असतं जे आयुष्यभर लक्षात राहतं. कधी ते नात्यात बदलतं, संवाद वाढतो, प्रेम फुलतं आणि ती एक आयुष्यभराची ओळख होते. तर कधी ते फक्त एका क्षणापुरतं मर्यादित असतं, पण त्या क्षणाची आठवण मात्र कायम आयुष्यभर लक्षात राहते. पहिल्या नजरेचं प्रेम होणं म्हणजे फक्त एक नजर नाही, ती एक भावना असते जी हृदयापर्यंत पोहोचते. अशा प्रेमात ना बनावटपणा असतो ना दिखावा. हे प्रेम खूप निरागस आणि खूप खरं असतं आणि म्हणूनच पहिल्या नजरेचं प्रेम हा अनुभव सगळ्यात सुंदर आणि खास मानला जातो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.